अहमदनगर शहरातील इंपल्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी सत्कार केलाय. यावेळी अनेकांची उपस्थिती होती. समाजामध्ये नागरिकांना आरोग्याच्या विविध समस्या भेडसावत असतात. त्याचबरोबर दिवसेंदिवस आरोग्य सुविधा देखील महाग होत चालली आहे. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना उपचार घेणं परवडत नाही. मात्र इंपल्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप गाडे हे आपले समाजाप्रती काहीतरी देणे लागते या भावनेतून रुग्णांची सेवा करत असतात. रुग्णसेवेतून रुग्णांचा विश्वास संपादन करण्याचं काम डॉक्टर संदीप गाडे यांनी केलंय, असं प्रतिपादन मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय. अहमदनगर शहरातील नगर मनमाड रस्त्यावरील सावेडी नाका येथील इंपल्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदीप गाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनपा स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या समवेत डॉक्टर ज्योती गाडे, ऋतुजा कवडे, मुन्ना शेख, अमोल शिंदे, राम काते, शुभम वाकळे, भरत वाकळे, रोहिणी अंकुश, मनीषा भालेराव, सविता पांढरे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना डॉक्टर संदीप गाडे म्हणाले, इंपल्स हॉस्पिटलच्या माध्यमातून हृदयविकाराशी संबंधित सर्व प्रकारच्या आजारांवर अत्याधुनिक पद्धतीने उपचार केले जात आहेत. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा याप्रमाणे सामाजिक बांधिलकी जतन करत नगर जिल्ह्यातील रुग्णांची आरोग्य सेवा करत असताना रुग्णसेवेचे व्रत अंगीकारून आरोग्य सेवा देण्याचं काम करत आहे, असं ते म्हणाले. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.